नमस्कार, Bhumika's Fashion Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज आपण आहे ना bot nake ब्लाऊजची cutting आणि संपूर्ण stitching बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी cutting चा आणि stitching चा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ अपलोड करत आहे, कारण बरेच दिवस म्हणजे मला असा वेळ भेटत नव्हता. मी ब्लाऊज बरेचसे शिवत होती पण वेळ नव्हता मला. तर बघा, इथं मी आता cutting मी तुम्हाला दाखवणार आहे. हा bot nake blouse शिवायचा आहे आपल्याला. तर इथं सगळं साहित्य मी घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आहे ना आता ती छातीचं माप आहे. उंच तुला तुम्हाला स्क्रीनवरती दिसेलच, पण मग उंची आहे तेराची आणि शोल्डर आहे साडेपाच इंचचं आणि त्याचबरोबर आहे ना शोल्डर साडेपाच इंचाचा आणि मुंडा सहा इंचाचा आहे. छाती तिची आहे, तिचा चौथा भाग तुम्हाला माहीत नसेल तरी बघा अशी पट्टी दुमडून बघायचं आहे. तर तिचा चौथा भाग निघतो साडेसात इंचचा आणि त्याचबरोबर दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे आहे शिलाई मार्जिनमध्ये दा जाण्यासाठी. आणि कमर आहे अठ्ठावीसचं, तर अठ्ठावीसचा सातचा भाग निघतो आणि त्याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचे. आणि हे बघा अशा प्रकारे आखून घ्यायचं. आणि इथं एक म्हणजे अर्धा इंचावरती इथं आपल्याला टिकमार्क करून घ्यायचे आहे, आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याला. तर हा पाठीचा भाग आहे आणि इथं आपल्याला बघा bot nake शिवायचा असला तर इथं वरती बघा इथं तीन इंचावरती टिकमार्क करायची आणि इथं एक इंच सोडून परत खाली सहा इंचावरती टिकमार्क करायची आहे. तर ही असली टिकमार्क मी अगोदरच करून घेते, तुम्ही जेव्हा शिवायला बसले तेव्हा पण तुम्ही करू शकता. तर हे बघा मी असं आखून घेते तात्पुरता आणि नंतर बघ कट करून घेते, कारण मी बऱ्याच वेळेस आहे ना प्रिन्स कटचे मी पॅटर्न न वापरता मी असं कपड्यावरतीच प्रिन्स कटची cutting करते. हा प्रिन्स कट आहे त्याच्यामुळं तर मी बरेचसे प्रिन्स कटचे व्हिडिओ टाकलेले आहेत. आता हा तीच छातीचा माप आहे, जे नवीन शिकणारे असतील त्यांनी संपूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा आहे त्या मापावरती तुम्ही इथं आखून घ्यायचं व्यवस्थित, जो पाठीचा भाग आहे त्या भागावरती प्रॉपरली आखून घ्यायचं व्यवस्थित, मुंडा वगैरे सगळं. आणि इथं आपल्याला पाऊण इंच वाढवायची आहे आणि त्याचबरोबर इथं चार किंवा साडेचार इंचावरती टिकमार्क करून दीड इंचचा टक्स आणि ती दीड इंच समोर घ्यायची आहे आणि प्रॉपरली आखून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मुंडा आहे तो मुंडा तसंच दोन ते तीन इंचावरती घ्यायचा आहे, अडीच आणि तीन इंचावरती म्हणजे साडेपाचचा मुंडा येतो. आणि इथं हा बघा हा समोरचा गळा तर मी इथं फक्त चौकोन आखून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर इथं म मध्ये सेंटर पाडून इथं साडेतीन इंचावरती टिकमार्क करून असा आपल्या टक्सला आकार देऊन घ्यायचा.
तर ही स्टेप तुमच्या लक्षातच आली असेल, तर ही स्टेप तुम्ही प्रत्येकी प कोणत्याही मापाला वापरू शकता. तर बघा मग आता हे पूर्ण आखून झाल्यानंतर आपण आता याची कटिंग करून घेऊ. तर ही हा समोरचा भाग आहे आणि प्रॉपरली कटिंग आपण करून घेऊ. आता इथं हा टक्स पण कट करून टाकू आणि त्याच्यानंतर पुढचा गळ्याचा आकार मी वेगळा घेणार आहे, त्याच्यामुळं मग मी गळ्याचा आकार नाही कट केला, मी तो शिवायच्या वेळेस म्हणजे स्टिच करायच्या वेळेस कट करेल. तरी इथं बघा बाहीची पण मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. तर बाही आहे आठ इंचची, नसेल लक्षात आला तर मुंड्याचा आकार मापून घ्यायचा आणि मग नंतरून वाढवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्राचे एक ते दीड इंच परत शिलाई मार्जिनमध्ये जाण्यासाठी वाढवून घ्यायचं आणि इथं टिकमार करून घ्यायची व्यवस्थित. इथं दोन इंचावरती टिकमार करायची आणि इथं तीन इंचावरती, तीन ते साडेतीन इंचावरती टिकमार करायची आणि इथं परत मापून घ्यायचं व्यवस्थित शक्यतोवर, म्हणजे कसं आहे. आणि इथं अडीच इंचावरती टिकमार करायची. आता अडीच इंचावरच्या आकार द्यायचा आहे तो आपल्याला, तर इथं बघा असा आकार देऊन घ्यायचा. ही आपली बाहीची प्रॉपरली कटिंग होते. वरतून आकार देताना दोन इंच एक्स्ट्राची जागा सोडून द्यायची आणि नंतरून जो आपला गोलाकार आहे ना किंवा तो नंतर द्यायचा. तर इथं बघा मी श खूप थोडा व्हिडिओ फास्टमध्ये केले आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याच्यामुळं इथं मला कसं व्हिडिओ मोठा होण्या झाला तर मला अपलोड करायला खूप प्रॉब्लेम येते, रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं. तर आपली बाही पण कट करून झालेली आहे, कटिंग व्यवस्थित करून द्यायची. बरेचसे वेळेस कपडा हा कमी जास्त होत असतो त्याच्यामुळं. आणि मग इथं बघा आता प्रॉपरली आपली कटिंग सगळ्या पार्टची झालेली आहे. त्याचबरोबर आहे ना आपल्याला इथं पट्ट्या पण काढून घ्यायच्या, पाठीमागं किंवा समोरच्या पट्ट्या त्या पण व्यवस्थित सगळ्या काढून घ्यायच्या. आणि नंतर मग आपल्याला साडी साडीच्या कपड्यावरती जो आपला ब्लाऊज पीस आहे त्या ब्लाऊज पीसवरती आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघा अगोदर कटिंग करताना बाहीची कटिंग करून घ्यायची, बाहीची कटिंग करून घ्यायची आणि मग नंतर बाकीच्या पार्टची कटिंग करायची. तर इथं बघा आता प्रॉपरली आपली बाहीची कटिंग आता व्यवस्थित करून घेऊ. आता मी इथं जास्त फास्ट केलेला आहे व्हिडिओ, तुम्ही बघू शकता. इथं आता पाठीमागचा पण हा भाग आहे तो पण व्यवस्थित कट करून घ्यायचा. आणि दुसरे पा म्हणजे प जेव्हा मे मेन कपड्यावरती आपली आपण कटिंग करतो तर तो अर्ध्या पाऊण इंच एक्स्ट्राचे कट करत जायचा. तर इथं बघा हा मुंड्याचा भाग आहे समोरचा, तर प्रॉपरली पार्ट बघा आपले झालेले आहेत. आता त्याचबरोबर इथं आपल्याला तिरकी पट्टी पण काढून घ्यायची. सगळे पार्ट काढून ठेवले तर जेव्हा आपण स्टिच करायला बसतो तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आता बघू शकता ही साडी अशी आहे आणि आता आपण इथं स्टिचिंग करूया. इथं मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तीन इंच, इथं मध्ये एक इंच सोडून आणि हा पाठीमागचा गळा सहा इंचचा आहे, बोटनेक गळा जिथं आपण डिझाईन घेणार आहोत. तर मग हे अशी आखून घेतल्यानंतर असं दुमडून घ्यायचा आणि व्यवस्थित उमटवून घ्यायचा आणि त्या उमटवलेल्यावरती परत खडू फिरवून घ्यायचा आणि मग नंतरून जो आपला मेन कपडा आहे त्या कपड्यावरती ठेवून घ्यायचा. जर तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही कॅनव्हासचा पण वापर करू शकता, पण मला आता अर्जंटली ब्लाऊज द्यायचा आहे त्याच्यामुळे मी कॅनव्हास न वापरता दापटीप मारून हा गळा मी तयार करणार आहे बोटनेकचा. तर बघा इथं आता आपण आहे त्या आकारावरती अशी टीप मारून घ्यायची. तो प्रे म्हणजे फक्त गळ्याला म्हणजे त्या गळ्यालाच टीप मारून घ्यायची, बाकीच्या कुठल्याही पार्टला टीप मारायची नाही. नाही नंतरून व्यवस्थित कट करून घ्यायचा आणि अस्तर आहे मधच्या बाजूने करून घ्यायचं आणि मग नंतरून परत वरतून दापटीप मारून घ्यायची व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने. आणि दापटीप मारून झाल्यानंतर मग जर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लेस लावू शकता, पण मग काय करायचे त्या अगोदर आपल्याला जो मेन कपडा आणि अस्तर आहे तो व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचा चारी बाजूने. आणि इथं गळ्याला पण आकार देऊन घ्यायचा. वरचा जो बोटने गळा आहे तीन इंचाचा आपण घेतलेला आहे तो. आणि मग नंतरून उरलेला कपडा जो आहे तो कट करून टाकायचा व्यवस्थित. कट करून झाल्यानंतर पाठीमागच्या साईडने आपल्याला दीड ते दोन इंचाची पट्टी लावायची एक साईडने फोल्ड करून. आणि ती पट्टी लावून झाल्यानंतर आपल्याला पाठीमागचे चार इंचावरती टक्स पण द्यायचे आहेत. दाबटीप मारून घ्यायचे व्यवस्थित. आणि आता इथं साडेचार इंचावरती टक्स द्यायचे आहेत बरं आपल्याला. आणि त्याचबरोबर मी लेस पण आणून ठेवलेली आहे. आता म्हटलं चला लेस पण घेऊ. आणि इथं मग टक्स द्यायचे चार इंच किंवा साडेचार इंचावरती. तर इथं मी तीच छातीच्या मापाला चार इंचाचे टक्स दिलेले आहेत. दोन्ही साईडने दुमडून तीन किंवा साडेतीन इंचाचे टक्स द्यायचे. टक्स देताना इथं व्यवस्थित लॉक करायचं जेणेकरून उचकणार वगैरे नाही. तर दोन्ही साईडचे टक्स आपले देऊन झालेले आहेत. आता त्याचबरोबर आपण जो गळा म्हणजे टीप मारून घेतली तो गळा कट करून घेऊ आणि त्या गळ्याला पायपिंग करून घेऊ. बघा प्रॉपरली गळा आपला व्यवस्थित झालेला आहे. पायपिंग करायला इथे तिरपी पट्टी कापून घ्यायची बघा.
अशी तिरपी पट्टी कापल्यानंतर आपली पायपिंग ही गोल आणि व्यवस्थित खूप छान अशी येते आहे. इथं बघू शकता तुम्ही. आता मी इथं तुम्हाला पायपिंग करून दाखवते. पायपिंग करताना डबल दुमडून घ्यायचे आणि व्यवस्थित वरच्या साईडने ठेवून मग आजच्या साईडने आपल्याला पायपिंग करायची आहे, जेणेकरून वरची बाजू ही प्रॉपरली गोल येईल अशी. तर इथं बघा प्रॉपरली आपली पायपिंग व्यवस्थित छानपैकी येते आहे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तर मला कमेंट करून नक्की विचारा. हा बोटनेक गळा आहे आणि माप तर तुमच्या लक्षातच आले असेल, समजलं नाही तरी पण विचारा मला. हो, तर मग बघा अशी प्रकारे अशी पायपिंग करून घ्यायची, आतमध्ये दुमडून व्यवस्थित, कुठेही ताणायचं किंवा खेचायचं वगैरे नाही, आल्हाद अशी पायपिंग करायची. तिरपी पट्टी कापली तर पायपिंग ही प्रॉपरली आपल्याला व्यवस्थित आपली पायपिंग येते. तर बघा इथं आपली पायपिंग प्रॉपरली झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं आपण लेस लावून घेऊ, त्याला मॅच होईल अशी लेस किंवा त्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही लेस लावू शकता, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने किंवा गिऱ्हाईकाला आवडेल तशी तुम्ही लेस लावू शकता. तर बघा इथं मी लेस लावलेली आहे, त्या लेसला पण मग डबल टिप मारून घ्यायची आणि जी डिझाईन केलेली आहे त्या डिझाईनला पण मी लेस लावणार आहे. बघू शकता प्रॉपरली लेस आपली खूप छान पद्धतीने बसलेली आहे. आता त्याचबरोबर आपण डिझाईनला पण लेस लावून घेऊ. तर तुम्हाला म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही लेस लावू शकता. मी इथं आता खूप छोटी लेस लावलेली आहे, कारण बऱ्याच वेळेस म्हणजे ते कस्टमर असे आहे म्हणजे तर ते लेस म्हणजे नको म्हणतं, पण मग मी माझ्या माझ्या पद्धतीने मी लेस लावून दिलेली आहे इथं. आणि आता बघा प्रॉपरली लेस आपली लावून झालेली आहे. आता व्यवस्थित त्या लेसला पण डबल टिप मारून घेऊ आपण. तर बघू शकता इथं आपला प्रॉपरली गळा आता शिवून झालेला आहे. आणि कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं बघा असे बटणं पण तुम्ही लावू शकता, जेणेकरून त्या ब्लाऊजचा लुक खूप छान आणि सुंदर असा येईल आणि दिसायला. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.